हॅलो, नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्व? इकडे दूध तापून झालेलं आहेच आणि ब्रेकफास्टसाठी अंड उकडायला ठेवलेलं आहे. प्रोटीनची रिक्वायरमेंट कंप्लीट करण्यासाठी म्हटलं थोडंसं सकाळीच नाश्त्यामध्ये काही ना काहीतरी प्रोटीनचा सोर्स पाहिजे म्हणून आज अंड करणार आहे. त्यानंतर भाजी करत आहे. त्यासाठी कुकरमध्ये घेतलेलं आहे तेल. तेलामध्ये मोहरी आणि हिंग, मोहरी छान तडतडू दिलेली आहे. त्यानंतर ठेचलेलं लसूण घातलेलं आहे. आज मी बनवणार आहे वांग्या बटाट्याची भाजी. एकदम सोपी बनवणार आहे, नुसतं लाल तिखट आणि थोडंसं गरम मसाला असं टाकून बनवणार आहे. कांदा एक बारीक चिरून घेतला आणि तो सुद्धा यामध्ये परतून घेते. काही भाज्या अशा असतात एकदम सोप्या असतात बनवायला, पण ती जी चव असते ना ती प्रत्येक घरामध्ये खूप वेगळी असते. काही घरांचं काय म्हणायचं, आपल्या स्वतःच्याच घरामध्ये जर दोन व्यक्ती करणारे असतील तर प्रत्येकाच्या हाताची चव किती वेगळी असते. म्हणजे सेम फोडणी देतोय, सेम मसाले वापरतोय, तरीसुद्धा भाजीची चव ही वेगळीच असते. तुमच्या घरात पण असं आहे का? कमेंट करून नक्की सांगा. तर इथे गरम मसाला टाकलेला आहे अगदी थोडासा, धणा पावडर आणि लाल तिखट हे सगळं थोडंसं मी मिक्स करून घेत आहे. आणि त्यामध्ये वांगे बटाटे जे चिरून ठेवले होते, मिठाच्या पाण्यामध्ये ठेवले होते, तर ते पाणी फेकलं आणि जे वांगे आणि बटाटे चिरलेले ते यामध्ये एकदा मिक्स करून घेते. तिखटसोबत वांगे बटाटे मिक्स केल्यानंतर त्यामध्ये थोडंसं दाण्याचं कूट टाकणार आहे, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर. तर आज दुपार जेवणासाठी वांगे बटाट्याची भाजी, कढी आणि पोळी आणि भाकरी असा बेत आहे. तुमच्याकडे काय बनवलं कमेंट करून नक्की सांगा. तर शेंगदाण्याचं कूट या भाजीला कमीच घालायचं, नाही तर मग जास्त शेंगदाण्याचं कूट घातलं गेलं की जी वांग्याची आणि बटाट्याची चव असते ती कुठेतरी डॉमिनेट होते, कमी होते. त्यामुळे मग शेंगदाण्याचं कूट या भाजीला कमीच घालायचं आहे. चवीनुसार टाकत आहे मी मीठ आणि अगदी थोडंसं पाणी घालणार आहे, कारण खूप रशाची भाजी नाही करायची. त्यामुळे एक कुकरला जळू नये, कुकरची शिट्टी व्हावी यासाठी थोडंसं पाणी घालायचं आहे. थोडंसं अगदी अर्धा ग्लासच पाणी टाकलेलं आहे आणि एक शिट्टी करायची की झटपट आपली भाजी बनून तयार होते. त्यानंतर इथे मी बनवत आहे ऑमलेट. त्यासाठी एक अंडं फोडून घेतलं. मला वाटलं ते फुटेल याला ठोकलं की, पण ते नाही फुटलं, म्हणून मग सुरीच्या मदतीने मी थोडंसं फोडलं. तर मी ॲक्च्युली खाणार होते बॉईल एग, पण मुलगी म्हटली मला हवं आहे ते, म्हटलं ठीक आहे, मग मी माझ्यासाठी ऑमलेट करून घेते. म्हणून मग एक ऑमलेट जरा फेटून घेत आहे आणि त्यामध्ये कांदा, बारीक चिरलेली हिरवी मिरची, कोथिंबीर हे सर्व घालणार आहे. म्हटलं चला ऑमलेट करायचंच आहे तर मग थोडंसं मसाला ऑमलेट करूयात, अगदी साधंच करण्यापेक्षा फक्त कमी तेलामध्ये करणार आहे. तर मिरची तिखट नाही आहे म्हणून मग थोडी जास्त टाकलेली आहे.
तर नाश्त्याला असं झटपट ऑमलेट मी बनवून घेणार आहे. तवा बाजूला तापत ठेवलेला आहे, त्यावर थोडंसं तेल घातलेलं आहे, पसरवून घेते आणि त्यावर जे काही ऑमलेट अंड्याचं बॅटर आहे ते टाकते. आणि जाडसरच आज मला पाहिजे आहे म्हणून मग काही जास्त पसरवलं नाही मी. एका साईडने व्यवस्थित झालं की मग दुसऱ्या साईडने सुद्धा मी शिजू देणार आहे ते. बस असं झटपट ऑमलेट बनवून तयार झालेलं आहे. हे तुम्ही ब्रेडसोबत, पोळीसोबत किंवा अगदी नुसतं पण खाऊ शकतात. तर असा मी नाश्ता करून घेत आहे आणि त्यानंतर मग घरातली बाकीची कामंही असतातच. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कॉमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. छोटासा व्हिडिओ होता, झटपट म्हटलं चला तुमच्यासोबत आजचा स्वयंपाक शेअर करूयात म्हणून केलेला आहे. तर चला पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त.